चला तर आता पुढे जाऊया. आता हे आत्याचं घर बघू शकतो आपण. इकडे दादा समोर उभा आहे. नमस्कार मित्रांनो, मी मयुरेश, स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण Kalyanला जाणार आहोत आणि नऊ पंचेचाळीसची ट्रेन आहे. तिथून माझ्या आत्याकडे गणपती बसतो पाच दिवसाचा. तिकडे आता आपण गणपती पाहण्यासाठी जाणार आहोत. आणि तसेच आज ऋषीपंचमी पण आहे आणि जिकडे ते आपण सर्व काम करणार आहोत तिकडे सगळं बघणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे मी दाखवणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर आता पुढे जाऊया. आता हे आत्याचं घर बघू शकतो आपण. इकडे दादा समोर उभा आहे आणि इकडे अनिकेत आहे, वैभव आहे, वहिनी पण आहेत आणि ही छोटी आहे. हाय कर, हाय हाय कर. गणपती बघूया आपण. हा बघू शकता गणपती, आत्याच्या घरातला गणपती आहे पाच दिवसाचा. आणि इकडे आपण बघू शकतो यासाठी आताच आप आम्ही पूजा केली गणपतीची. इकडे मोदक नारळ सर्व ठेवलं आहे गणपती बाप्पासाठी. इकडे काका आहेत, त्यांचं आता स्वामी समर्थांचं नामस्मरण करून झालेलं आहे. पाया पडून आता घेतलं. डेकोरेशन पण सुंदर केलं आहे फ्लावरचं, बघू शकतात तुम्ही. ही मूर्ती दोन फुटाची आहे, आसनावर बसलेली. आता आपल्या बाप्पाची थोड्या वेळाने आरती सुरू होईल, ती बघूया आपण. हे माझे काका आहे रवी राणे आणि हे सगळे माझे भाव आहेत. हे बघा, पहिलं तुझं विनो हा विनायक आणि त्यानंतर दत्ता, त्यानंतर हे बाळा काका, वैभव आणि अनिकेत, हे सगळे भाव आहेत आणि बाप्पासाठी इथेच म्हणजे आलेले आहेत, जमलेले आहेत. पण बनवते सर, दाखवतो मी. इकडे डाळ आहे आणि इकडे फालुदा आहे.
फालुदा आहे.
फालुदा मेकिंगचं पण तुम्हाला सांगेल, ती रेसिपी मी टाकेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये.
हा,
आणि हे काय आहे ते भाजी कुठली?
चवळीची चण्याची भाजी.
चवळीची. हां हम्म. आणि इकडे बघू शकतात आज ऋषीपंचमी आहे आणि ऋषीपंचमीची भाजी थोड्याच वेळात होईलच.
ही अळूची भाजी.
इकडे सगळं कटिंग करून ठेवलेलं आहे. बोल बोल आत्या.
आज आज आमच्याकडे गणपती आले आणि आज फालुदा बनवते नैवेद्यासाठी. काल मोदक बनवले होते, आज फालुदा.
हां हो हां.
काय नाही का?
आता हे बघा, लसूण पण कुट हे करताना आहे, कुटताना चेचते.
लसूण चेचते, हे बघ, अळूच्या भाजीत टाकायची असते.
थोड्या वेळात जेवण होईल बाप्पासाठी. आधी बाप्पाला नैवेद्य दाखवणार आणि त्यानंतर आम्ही सगळे भाव बसणार जेवायला. आणि काका पण आहेत समोर, बाळा मामा, ते पण आलेत बाप्पासाठी.
जेवणार जेवण.
बोल.
Let's go.
हां चला मग आता वर जाऊया आपण. आता या सीडीने आम्ही वर आलो आणि इकडची आम्ही रूम दाखवतो. आता ही वरची रूम आहे बघा, एकदम सुंदर रूम आहे ही.
खूप छान, इथे लाईटी भरपूर आहेत. अं, जणू काय ते बाल्कनी कशी असते तसं.
आणि पुढे पण बाल्कनी आहे, बघूया आपण ती बाल्कनी. बाल्कनी आता बघितलं तर एकदम पॅक आहे इकडे. आम्ही हा विनू आहे, वैभव आणि अनिकेत आणि बाळा मामा. आता थोड्या वेळात आरती चालू होईल आणि दादांनी आरतीचा ताट घेतलेला आहे. आरतीला सगळे जमलेले आहेत.
वाता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव. दास रामाचा वाट पाहे सजना, संकष्टी पावावे निर्माणे.
बस बस
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा त्रिनदी ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते दुनिया निर्मळ वाहे धुळधुळा. जय देव जय देव शंकरा स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावाती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुगनांच्या माळा, ऐसा शंकर शोभे हिमालय गळा. जय देव जय देव शंकरा स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावाती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव. सागर मंथन पै केले, त्यामाजी अवतीत हाला, विश्वासुर प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव शंकरा स्वामी शंकर, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव. सुंदर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन कारी, कोटीचे बीज वाचे उच्चारी, रघु टिळक नाम दासा अंतरी. जय देव जय देव राव स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव. वारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणा देवारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव.
निर्मयलिंगनानंद पूजन भावे वाळिन नमेव त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या त्वमेव सर्वं देव देव. कायेन वाचा मनसेन वा पूजा करावा सकृत करोमि यज्ञं सकलफलस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं दामोदरं जानकी श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
Ganpati बाप्पा मंगल मूर्ती सर्व
मोरया मोरया. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा. नको गुणवंता अनंता, रघुनायका मा गणेश आता. जय जय रघुवीर समर्थ.
मोरया.
भारताने तुझी सती मोरेश्वरा मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे मी ठेवितो मत्सकाच्या ठिकाणी तेथे सद्गुरु तुझे पाय धोनी.
कैलास
राणा शुभचंद्र मोळी कवींद्र माता मुक्तिदा कारुण्य सिंधू बहुदुःखारी तुझ विन शंभो मजगो.
गुरुर् ब्रह्मा
गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः.
Ganpati बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. उंदीर मामा की. बाप्पाची आरती झालेली आहे आता. आज Kalyan ला आलो होतो, आत्याकडे गणपती बसतो आणि तसेच इकडे आम्ही गणपतीची आरती घेतली आणि गणपती बरं जे असं ऋषीपंचमीची भाजी ती आज बनवली ते पण पाहिलं, जेवण बनवताना पण पाहिलं आणि बाप्पाचा आशीर्वादही घेतला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.